स्वामी समर्था महाराजांच्या चरणी वंदन करून आपण आजचा प्रवास सुरू करतो. जय जय रघुवीर समर्था. आपल्या आयुष्यात संकटन येताच, कधी आर्थिक अडचणी, कधी आरोग्याचे प्रश्न, तर कधी नातामधील तणाव. प्रत्येक वेळी मन विचार करतं, हे कसं होईल? पण खरी गोष्ट अशी आहे, धैर्य आणि संयम हीच दोन शस्त्र आहेत जी आपल्याला संकटातून बाहेर काढतात. छोटा छोटी कृतीनी धैर्य आणि संयम, संकटांवर मात करण्याचे मार्ग. प्रेरणादायी कथा सामान्य लोकांच्या, ज्यांनी संयमाने पर्वत हलवले. स्वामी समर्थांची शिकवण आणि त्यांच्या मार्गदर्शन. छोटे छोटी कृतीनी धैर्य व संयम वाढवे, पण उठून पुन्हा प्रयत्न करेन. लक्षात ठेवा, भीती नाहीशी झाली तर धैर्य उरत नाही. धैर्य तेव्हाच दिसतं जेव्हा भीती असूनही आपण निर्णय घेतो. स्वामी समर्थ म्हणाले आहेत, भिऊ नकोस, समर्थ आहेस. हे वाक्य संपूर्ण जीवन बदलून टाकू शकतं. संयम म्हणजे काय? संयम म्हणजे फक्त शांत बसणं नाही. संयम म्हणजे योग्य वेळेची वाट पाहणं, मनाला ताब्यात ठेवणं, भावनांच्या भरात चुकीचे निर्णय न घेणं. संयम म्हणजे जणू फळ पिकायची वाट पाहणं. आज पेरलं, उद्या फळ मिळणार नाही, पण संयमाने वाट पाहिली, काळजी घेतली तरच गोड फळ मिळतं. देवाच कथा एक शिल्पकाराची. एक शिल्पकार होता. त्याने ठरवलं, मी जगातील सर्वात सुंदर मूर्ती तयार करेन. तो दगडावर हातोडा मारू लागला. पहिल्यांदा मारला, दगड तसाच. दुसऱ्यांदा मारला, तसाच. शंभर वेळा मारला, दगड हलालाच नाही. लोक हसले, अरे हा दगड तुटणार नाही, का मेहनत घालवतोयस? पण शिल्पकार हसला आणि म्हणाला, प्रत्येक मार माझ्या ध्येयाकडे एक पाऊल आहे. शेवटी हजारव्या वारानंतर दगड तुटला आणि त्यातून अप्रतिम मूर्ती जन्माला आली. या कथेचा अर्थ, धैर्याने सुरुवात केली आणि संयमाने शेवट केला तर यश मिळतच. संकटन आणि धैर्य. संकटन टाळता येत नाहीत, पण संकटन आली की दोन गोष्टी घडतात. एक, माणूस घाबरतो आणि हार मानतो. दोन, किंवा धैर्य दाखवतो आणि जिंकतो. उदाहरणार्थ, शेतकऱ्याला पाऊस नसेल तरी तो हार मानत नाही. तो पुन्हा बी पेरतो, पुन्हा प्रयत्न करतो. हेच खरं धैर्य आहे. प्रेरणादायी कथा. एक सैनिक. एक सैनिक युद्धभूमीत जखमी झाला. त्याचं पायावरचं नियंत्रण सुटलं, पण तरीही तो लढत राहिला. त्याने आपल्या तुकडीला वाचवलं. जेव्हा लोकांनी विचारलं, तू कसं जमवलंस? तो म्हणाला, शरीर हरलं होतं, पण मन धैर्याने उभं होतं. धैर्य म्हणजे शरीर नाही, तर मनाची ताकद आहे. Then सैनी आणि दैनंदिन जीवन. आपल्या रोजच्या आयुष्यातील संयमाची गरज असते. सैनिक बा आपल्या गौतम वातडे आरोग्याच्या उपचारात उतावळपणाने निर्णय घेतलं तर नुकसान होतं. संयम ठेवला, योग्य वेळ येऊ दिली तर यश आपोआप येतं.
स्वामी समर्थांची शिकवण, धैर्य व संयम. स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणायचे, संकट आली तरी भिवू नका, संयम ठेवा, धैर्य ठेवा, समर्थ तुमच्यासोबत आहे. ही शिकवण साधी नाही, ती प्रत्यक्ष जीवनातली शक्ती आहे. कारण जेव्हा मन घाबरतं तेव्हा संयम आणि श्रद्धा आपल्याला मार्ग दाखवतात. कथा: गरीब विधवा आणि स्वामी समर्थ. एक गरीब विधवा होती. घर चालवायला पैसे नव्हते, मुलांना खायला द्यायलाही काही नव्हतं. ती रोज देवळात जायची आणि म्हणायची, माझा धैर्य संपत चाललंय, आता काय करू? एकदा स्वामी समर्थांनी तिला विचारलं, तुझ्या मनात भीती जास्त आहे की श्रद्धा? ती रडली आणि म्हणाली, श्रद्धा आहे महाराज, पण परिस्थिती खूप कठीण आहे. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, तर मग श्रद्धेला धैर्याची जोड दे, बघ पुढचं दार कसं उघडतं. तिने हळूहळू छोटे कामं सुरू केली, संयम ठेवला, मुलांना शिकवलं. काही वर्षांनी तिची मुलं मोठी झाली आणि तिने उभं केलेलं कुटुंब गावात उदाहरण ठरलं. ही कथा शिकवते श्रद्धा, धैर्य, संयम, यशस्वी जीवन. धैर्य आणि संयम एकत्र का हवे? फक्त धैर्य असेल पण संयम नसेल तर उतावळेपणा होतो. फक्त संयम असेल पण धैर्य नसेल तर माणूस निष्क्रिय होतो. उदाहरण, जसा पक्षी उडताना दोन पंख वापरतो, तसं जीवन उडण्यासाठी धैर्य आणि संयम हे दोन पंख आहेत. उदाहरण, जसा पक्षी उडताना दोन पंख वापरतो, तसं पक्षी बधाल पुन्हा सायतो. त्याचे मित्र म्हणाले, हे सोडून दे, पण त्याने संयम ठेवल. धैर्याने नवी दिशा शोधली. तिसऱ्या वर्षी त्याचा व्यवसाय यशस्वी झाला आणि हजारो लोकांना रोजगार मिळाला. जर तो पहिल्या अपयशानंतर हार मानला असता तर हे घडलं नसतं. दैनंदिन जीवनात धैर्य व संयम कसे आणायचे? सकाळची साधना. दिवसाची सुरुवात पाच मिनिट ध्यानाने करा. श्वासावर लक्ष ठेवा. सकारात्मक वाक्य म्हणा म्हणा, मी धैर्यवान आहे, मी संयमी आहे. लहान पावलं उचला. मोठा ध्येय एकदम नाही, पण रोज छोटे प्रयत्न. चुका शिकण्याची संधी आहेत. अपयश म्हणजे शेवट नाही, तो नवा मार्ग शोधण्याचा आरंभ आहे. धैर्याने बोलणं, संयमाने ऐकणं, नात्यामध्ये शांती ठेवण्यासाठी हा जी मराठी कथा. एका गुरुचा धडा. एका शिष्याने गुरूंना विचारलं, गुरुजी म्हणला, तू बी पेरतोस आणि दुसऱ्या दिवशी खणून बघतोस का की ते उगवलं का? असं केलंस तर झाड कसं वाढले? एक यश मिळण्याचा दुरी हवं आणि प्रयत्न सुरू ठेवण्याचा धैर्य हवं. स्वामी समर्थांचा संदेश, वेळ लागतो पण मन बदलायला क्षण पुरतो. जर मनात धैर्य आणि संयम आणलात तर परिस्थिती आपोआप बदलते. थोडक्यात शिकवण: धैर्य, बीपी असूनही पुढे जाणं, योग्य वेळेची वाट पाहणं. श्रद्धा, समर्थ आहे, मी एकटा नाही. रोजचे छोटे पाऊल मोठं यश आणतात. बंग. शेवटची कथा, जीवनाचा संदेश. एक नदी होती, उग्र, वेगवान. लोक म्हणायचे, ही नदी पार करणं अशक्य आहे. पण एक माणूस दररोज धैर्याने प्रयत्न केला.
धैर्याने पुढे गेलो आणि म्हणूनच आज मी यशस्वी झालो. जीवन सुद्धा अशीच नदी आहे. धैर्य आणि संयम हे दोन होडीचे वहे आहेत. त्यांनी आपण कोणतीही नदी पार करू शकतो. निष्कर्ष मित्रांनो, लक्षात ठेवा, संयमाने थांबा, श्रद्धेने जगवा. स्वामी समर्थांची शिकवण आहे, जीवन सुंदर बनवा.